की तुम्हाला शांत आणि गाढ झोप आली पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कशासाठी? कारण याच्यामुळं तुमच्या शरीराची जी दिवसभर झीज झालेली असते, टेअर अँड वेअर ज्याला म्हणतात, तर ते झीज तर भरून येत असते. सगळ्या पेशी जे थकवा आलेला असतो अवयवांना, बॉडीला, हा थकवा पण निघून जातो. रिज्युनेट बॉडी होत असते, म्हणजे नवनिर्माण झाल्यासारखं होत असतं शरीराचं, प्रत्येक अवयवाचं, तुमची कार्यशक्ती, तुमची ऊर्जा हे सगळ्या प्रकारे मिळत असते. आणि त्याच्यासोबत एक महत्त्वाचा आणखी फायदा असतो, तो म्हणजे गाढ झोप आल्यानंतर तुमची मानसिकता चांगली राहते. तुमच्या शरीरातील जे हार्मोन्स असतात, जे सगळे चांगल्या प्रकारचे हार्मोन्स आहेत, ज्याला चार आपण हॅपी हार्मोन्स म्हणतो, हे सुद्धा चांगल्या प्रकारे स्राव होतात. आणि बाकीचे सुद्धा जे हार्मोन्स असतात, जे तुमच्या बॉडीचं सगळं संतुलन ठेवायचा प्रयत्न करत असतात, जर हे हार्मोन्स संतुलित राहिले तर बॉडी